राधानगरी धरणात मार्च अखेर अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा धरणात अधिक पाणी असून पावसाळ्यापूर्वी पाणीसाठा कमी करण्याचं नियोजन करण्यात येणार आहे. सध्या धरणाची पाण्याची पातळी पाचशे चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणऐंशी मीटर असून एकशे त्रेचाळीस पूर्णांक एकतीस दशलक्ष घनमीटर पाणीसाठा शिल्लक आहे. त्यातील एकशे सव्वीस पूर्णांक एकोणपन्नास दशलक्ष घनमीटर पाणी उपयुक्त आहे. अधिकाऱ्यांनी या पाणीसाठ्याच्या व्यवस्थापनाबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. राधानगरी धरणामध्ये सध्या अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा शिल्लक असून यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक पाणी असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर आणि शाखा अभियंता समीर निरोखे यांनी दिली आहे. पावसाळ्यापूर्वी नियोजनबद्धरित्या पाणीसाठा कमी करण्याचा विचार सुरू आहे. सध्या धरणाची पाणी पातळी पाचशे चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणऐंशी मीटर असून एकशे त्रेचाळीस पूर्णांक एकतीस दशलक्ष घनमीटर पाणीसाठा आहे. त्यातील एकशे सव्वीस पूर्णांक एकोणपन्नास दशलक्ष घनमीटर पाणी उपयुक्त आहे. धरणामध्ये एकूण चार पूर्णांक सत्तेचाळीस टी एम सी पाणी शिल्लक आहे. एकतीस मार्च रोजी सत्तावन्न पूर्णांक पन्नास टक्के पाणीसाठा नोंदवण्यात आला होता. उन्हाळ्यात नागरिकांना पाण्याचा कोणताही तुटवडा जाणवू नये यासाठी प्रशासन नियोजन करत असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.